दोन यशवंत विचारांचा प्रीती संगम आज या आपल्या कराडच्या भूमीमध्ये होतोय, याचा माझ्यासारख्या सर्व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कार्यकर्त्यांना आनंद आहे. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना खूप जणांची वेगवेगळी चर्चा चाललेली आहे, काय होणार, कसं होणार. माझ्या आधी इथं बोलत असताना स्वतः उदयसिंह उंडाळकर पाटलांनी काही भूमिका मांडली, इथले काही प्रश्न मांडले. मकरंद आबांनी पण त्यांचा अनुभव आणि पुढे आपली वाटचाल कशी असली पाहिजे ते सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तीच गोष्ट बाळासाहेब सोळसकर असतील किंवा इतर माझे सहकारी असतील त्यांनी केला. आज माझं उदयसिंह उंडाळकर पाटलांचं स्वागत करत असताना आणि त्यांच्याबरोबरच्या रयत संघटनेच्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत असताना त्यांचे आजोबा स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर आणि त्यांचे वडील स्वर्गीय विलास काका पाटील उंडाळकर अशा दोन महान व्यक्तींचा वारसा हा श्री उदयसिंह उंडाळकरांना त्या ठिकाणी लाभलेला आहे. विलास काका यांनी या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं माझ्या माहितीप्रमाणे 35 वर्ष प्रतिनिधित्व केले. मला आठवत आहे 2014ला ज्यावेळेस काँग्रेसने पृथ्वीराज बाबांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला, आम्ही एकत्र होतो आघाडी, परंतु नंतर चारही पक्ष वेगळे लढले. त्यावेळेस मी विलास काकांना प्रयत्न केला की काका तुम्ही अपक्ष उभे राहू नका, काका तुम्ही आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्याच विचारधारेने पुढे चाललेलो आहे, सर्व धर्म समभाव हीच आमची भूमिका आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरच आम्ही पुढे चाललोय आणि त्यामुळं तुम्ही बरोबर या. परंतु काका म्हणाले नाही अजित, मी बरोबर आता येऊ शकत नाही, अपक्ष उभा राहतो. नाहीतर त्यावेळेस जर काका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळावर उभे राहिले असते तर 2014चा निकाल महाराष्ट्राला दक्षिण कराडचा वेगळा पाहायला मिळाला. कारण शेवटी पक्षाला मानणारा काही वर्ग असतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराला मानणारा काही वर्ग असतो आणि आम्ही काम करत असताना जात, धर्म, पंथ, भेदभाव ही भूमिका त्या ठिकाणी आम्हालाही पटत नाही आणि त्याच्यामुळेच मी महाराष्ट्राचा निकष सांगतो, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले या महान विभूतींचा वारसा आपल्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. आपण फार भाग्यवान आहोत. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना शिवाजी महाराजांनी देखील 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर ठेवून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांनी कधी कुठल्या वेगवेगळ्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, भाषांचा त्या ठिकाणी विरोध केला नाही, हे पण आपण इतिहासामध्ये बघतो. आज 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि 2014ला देखील भाजपची लाट होती, तरी देखील हा कराड दक्षिण मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आपण सगळ्यांनी बघितलंय. एकेकाळी विलास काका उंडाळकर यांचं सातारा जिल्ह्यावर दीर्घकाळ एक हाती वर्चस्व हे आपण पाहिलेलं आहे, राहिलेलं आहे. त्यांच्या कडक शिस्तीमुळं आपली सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नाबार्डनंतर अनेक पुरस्कार आपल्या बँकेला दिले. आज पण नितीन त्या बँकेचा चेअरमन आहे आणि त्या बँक यंदा देशात जेवढ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे कराडकरांनो, त्यामध्ये सर्वात जास्त जर देशात कुठली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नफा कमवणारी आहे तर ती तुमची विलास काकांच्या नेतृत्वाखाली वाढलेली, विलास काकांच्या तुमच्या दृष्टीनं त्याला शिस्त लावलेली ही सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज देशात पहिल्या क्रमांकाची बँक आहे.